पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून कलाकारांना पेन्शन मानधन 200 प्रस्ताव मंजूर. पालकमंत्री कार्यालयात मतदारसंघातील 22 कलाकारांना भाजपकडून अभिनंदन पत्राचे वाटप. सांगली जिल्ह्यात कलाकारांचा उचित सन्मान म्हणून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून कलाकार पेन्शन मानधन समिती स्थापन करण्यात आली. त्याचे अध्यक्ष विजय कडणे आणि उपाध्यक्ष रवी मोरे यांच्या प्रयत्नातून जिल्ह्यातून 200 कलाकारांना आजन्म मानधन पेन्शन सुरू करण्यात आली. यातील मिरज मतदारसंघातील 61 कलाकारांना सदरची पेन्शन मानधन प्रस्ताव मंजूर करण्यात आला. त्यातील 22 कलाकारांना आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे यांच्या हस्ते सदर कलाकारांना भाजपच्या वतीने अभिनंदन प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तर लोककलावंत काळूबाळू यांच्या कौलापूर गावात स्मारक राज्यातील नाट्य मंदिरात काळूबाळू यांचे तैलचित्र व्हावे अशी मागणी कौलापूर गावातील लोक कलावंतांनी केली असून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नानेच स्मारक व राज्यातील नाट्यगृहात काळूबाळू यांचे तैलचित्र लागेल असा विश्वास दर्शविला. यावेळी माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेविका सविता मदने, समितीचे उपाध्यक्ष रवी मोरे यांच्यासह ज्योती कांबळे यांसह लोककलावंत उपस्थित होते.
विविध क्षेत्रामध्ये कला सादर करत असलेले सर्व कलाकार, सांगली जिल्ह्यामधील जे कलाकार आहेत ते अनेक वर्षापासून सातत्यानं त्यांना मानधन मिळावं मानाचं ह्यासाठी प्रयत्न करत होते. आपले माननीय सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री सुरेशजीभाऊ खाडे यांच्याकडे त्यांनी विनंती केली होती आणि त्याचबरोबर आमचे अध्यक्ष कडणेदादा, उपाध्यक्ष मोरेदादा यांच्या माध्यमातून ह्या संपूर्ण कागदपत्र जमा करून प्रस्ताव तयार करून खाडेभाऊंच्याकडे त्यांनी सुपूर्द केला आणि आज संपूर्ण सांगली जिल्ह्यामधील 200 कलाकारांना मानधन मंजूर झालेलं आहे. त्यामध्ये मिरज विधानसभा मतदारसंघातील 23 कलाकारांना मानधन मंजूर झालं आणि त्यांना आज या ठिकाणी अभिनंदन पत्र माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या स्वाक्षरीनं देण्यात आलं. त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आणि पुढील आयुष्यासाठी, पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यासाठी खास करून माननीय आमच्या मार्गदर्शिका सुमनताई खाडे आवर्जून उपस्थित होत्या. सर्व कलाकारांना त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि हा कार्यक्रम अतिशय आनंदानं आणि उत्साहानं साजरा झाला.
मी कलाकार मानधन समिती जिल्हा उपाध्यक्ष रवी मोरे.
खरं तर आज एक आनंदाचा दिवस म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्या जिल्ह्याचे लाडके मंत्री, आमचे आधारस्तंभ माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे कामगार मंत्री, यांनी मला कलाकाराची सेवा करण्याची संधी अध्यक्षपदाच्या माध्यमातून दिली. आणि भाऊंनी मला सांगितलं की तू खरोखर कलाकारांच्यासाठी तुला जितकं शक्य होईल तितकं, गोरगरीब कलाकार हा गरीब असतो, कलाकाराला जात नसते, पात नसते, धर्म नसतो आणि त्या कलाकारांच्यासाठी काहीतरी करायचं. आणि भाऊंची सुद्धा कायम मानसिकता असते, भाऊ नेहमी शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कलाकारांच्या आणि वारकऱ्यांच्या पाठीशी राहतात. त्याच पद्धतीने भाऊंची आम्हाला शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. ह्या पद्धतीनं मी कलाकारांचे प्रस्ताव गेले 3-4 महिने झाले माझी निवडून, मी सगळ्या कलाकारांचे प्रस्ताव जवळजवळ 500 प्रस्ताव होते. 500 मधल्या जवळजवळ आपल्या जिल्ह्यातील 200 पेन्शन मंजूर आपण केलेले आहेत. 200 पैकी 59 मिरज तालुक्यातले आहेत आणि 23 हे मिरज मतदारसंघातले आहेत. या पद्धतीनं निपक्षपातपणे आपण पेन्शन मंजूर केलेले आहे. सर्व कलाकारांना आज भाऊंच्या माध्यमातून, भाऊंच्या हस्ते, भाऊंच्या स्वाक्षरीनं अभिनंदन पत्र कलाकारांना वाटप केलेलं आहे. आज कलाकार अगदी सुखा, समाधानानं आणि समृद्धीनं इथं हरिनामाचा गजर करत आज ऑफिसमध्ये भाऊंच्या हस्ते, वहिनींच्या हस्ते, आमच्या नेत्या सुमनताईंच्या हस्ते हे प्रमाणपत्र त्यांना वाटप केलं आहे. कलाकारांनी पण भरभरून आम्हाला आमच्या भाऊंना, भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद दिले आहेत आणि कलाकार खरोखर या याने सुकवलेले आहे. एवढे बोलून मी.
कृष्ण हरी. आज आज आपण कलाकारांचा सन्मान हा भारतीय जनता पार्टीकडूनच झाला. खरं तर एवढ्या वर्ष त्यांची इच्छा होती, तरी त्यांचे ते स्वप्न काही पूर्ण झालं नाही. आज खरंच मोदीजींच्या साह्याने सगळ्या कलाकारांना आनंदी बघितलं मी खरंच आज, आणि सर्वांना खूप खूप धन्यवाद देते. कलाकारांना मानधन तसे ते हयात असेपर्यंत पेन्शन ही भाऊंनी त्यांच्या प्रयत्नातून, भाऊंच्या प्रयत्नातून हा उपक्रम राबवला आहे. तरी सर्व कलाकारांना आनंदी बघितलं मी आज. धन्यवाद.